नमस्कार, मी पांडव सर. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपला विषय यांच्याकडून शिकावी कार्यक्षमता. की मित्रांनो, नीतीनं आपल्याला घडवलं, एक स्पेशल म्हणून घडवलं. या पृथ्वी तलावरचा प्रत्येक माणूस जर आपण बारकाईनं पाहिला तर त्याच्यामध्ये कोणते ना कोणते तरी सुप्त गुण दडलेले आहेत. फक्त ते एक आहेत, ते अंतर्गत भागामध्ये दडून बसलेले आहेत आणि त्याच्यामुळं की त्याचा आपण शोध घेतला पाहिजे आणि त्याचा आपण विकास केला पाहिजे. याला आपण कार्यक्षमता म्हणतो. आणि जर जर ही कार्यक्षमता जर आपल्याला बघायची असेल तर आपल्याला दोन पक्षाकडे बघून ही कार्यक्षमता आपल्याला बघायला मिळते. एक होमा पक्षी आणि दुसरा चातक पक्षी. हा होमा पक्षाची कार्यक्षमता ही माणसाच्या कल्पनेच्या पलीकडं आहे, कारण या होमा पक्षाचं जे अस्तित्व आहे ते सर्वोच्च ठिकाणी आकाशात आहे. तो या जमिनीवरती, या धर्तीवरती कधी उतरतच नाही आणि त्याची मादी अंड घालताना चक्क ती आकाशात घालते आणि ते अंड आकाशातून तिनं सोडल्यानंतर जमिनीवरती पोहोचण्यासाठी कित्येक दिवस लागतात. मग हे कसं शक्य आहे? मग याच्यावरून आपल्या एक गोष्ट लक्षात येते की या होमा पक्षाची जी मादी आहे ती मादी इतक्या सर्वोच्च ठिकाणी एवढ्या उंचावरती ती अंड घालते की तिथून ते अंडे जमिनीवरती पोहोचण्यासाठी कित्येक दिवसाचा कालावधी लागतो. ज्यावेळेस मित्रांनो ही मादी अंड वरून खाली सोडते त्यावेळेस या जमिनीवर पोचण्यामध्ये जेवढा कालावधी लागतो त्याच्यामध्ये चार क्रिया घडतात. त्याच्यातली पहिली क्रिया जी घडते ती पहिली क्रिया अशी घडते की ती अंड खाली सुटल्याबरोबर ते अंड उबवण्याची पहिली क्रिया घडते आणि नंतर ते अंड फुटून त्याच्यातून पिल्लू बाहेर येण्याची दुसरी क्रिया घडते. हे मित्रांनो सगळं आकाशामध्येच, अवकाशामध्येच घडतंय. आणि ज्यावेळेस हे पिल्लू बाहेर पडतं त्यावेळेस ते वेगाने खाली खाली येऊ लागतं आणि मग त्याच्यामध्ये सुद्धा पुन्हा दुसरी क्रिया घडते की त्या पिल्लाचे डोळे उघडतात आणि त्याला पंख फुटू लागतात. ज्यावेळेस मित्रांनो त्याचे डोळे उघडतात त्यावेळेस त्याला एक प्रकारची अशी जाणीव होते त्याच्या दृष्टीला की आपण खूप वेगात खाली जमिनीकडे निघालेलो आहे आणि जर का एवढ्या वेगात आपण जर या जमिनीवरती आपण पोचलो या जमिनीवरती आपण पोचलो किंवा आदळलो गेलं तर आपल्या शरीराच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून याच्यातून जर आपला बचाव करायचा असेल, या संकटामधून जर आपल्याला वाचायचं असेल तर आपल्याला एकच करावं लागेल, आपल्या शरीरामध्ये जे काही दडून बसलेले सुप्त गुण आहेत त्याचा प्रकर्षाने आपण वापर केला पाहिजे आणि आईच्या दिशेने आपण उंच उंच भरारी मारली पाहिजे, तरच आपलं याच्यामध्ये बचाव आहे. याच्यासमोर फक्त दोनच फक्त अटी आहेत, एक तर मर नाहीतर उंच भरारी मार, याच्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय याच्यासमोर मित्रांनो नाही. आणि म्हणून ते आपल्या पंखामध्ये बळ आणतं ते होमा पक्षाचं पिल्लू आणि अशी उंच भरारी मारतं की आपल्या नजरेआड ते होतं आणि त्या आईच्या दिशेनं निघून जातं मित्रांनो. म्हणून कार्यक्षमता काय आहे हे जर आपल्याला शिकायचं असेल, हे जर आपल्याला आजमावायचं असेल तर आपल्याला होमा पक्षाची मदत घ्यावी लागेल. आणि हे जर त्या पक्षाच्या पिल्लाला कळत असेल तर मग ते आपल्याला का कळू नये? त्याच्यानंतर आपण बघतो की हा चातक पक्षी, हा चातक पक्षी जो आहे केवढा विजांचा लखलखाट, केवढा ढगांचा गडगडाट, तरी सुद्धा हा चातक पक्षी एका झाडाच्या फांदीवरती बसतोय आणि आपल्या स्वतःचं ध्येय ठरवतोय. आणि तो ध्येय काय ठरवतोय तर मेघामधून येणारा जो हा वर्षाचा थेंब आहे, हा पावसाचा थेंब आहे, हा मी वरच्यावर माझ्या चोचीमध्ये प्राशन करणार आहे आणि जोपर्यंत माझं ध्येय पूर्ण होत नाही तोपर्यंत मी प्रयत्नापासून तुसभर सुद्धा हलणार नाही. मित्रांनो बघा, चातक पक्षाचं ध्येय आणि त्याचा प्रयत्नवाद आपल्या लक्षात येतो. आणि मित्रांनो खरोखर पहिला थेंब पडतो नाही चोचेमध्ये येत, दुसरा पडतो नाही, पण त्याचं टार्गेट एक आहे.
कितीही वेळ लागला तरी जोपर्यंत तो थेंब माझ्या चोचीत मी प्राशन करत नाही तोपर्यंत मी मागं हटणार नाही. आणि शेवटी तो त्या पावसाचा थेंब आपल्या चोचीमध्ये प्राशन करतो, त्याच वेळेस तो आपल्या देहापासून बाजूला सरतो. मित्रांनो, एक आहे, आपल्या आयुष्यामध्ये जर आपल्याला अमृत नाही प्राप्त करता आलं तर निदान विष प्राशन करण्याचा प्रयोग आपण कधीही करू नका. आणि एक आहे की या दोन पक्षाकडं खूप मोठ्या दोन गोष्टी घेण्यासारख्या आहेत की त्यांच्या कार्यक्षमतेला आपल्याला शेवटी सलामच करावा लागतो. आणि एक मला असं वाटतं की या दोन पक्षांना कधी यशाकडं जावं लागलं नसेल, की यशच यांच्याकडं आलेलं आहे. आणि म्हणून जर या मनुष्य जातीला जर कधी आपल्या आयुष्यात सुप्त गुण काय आहेत, कार्यक्षमता काय आहे, त्याचा वापर कसा करावा आणि आपल्या आयुष्यात मोठं कसं व्हावं हे जर शिकायचं असेल तर सातत्यानं आपण होमा पक्षी आणि चातक पक्षी याची गोष्ट कायम आपल्यासमोर असू द्या. पुन्हा पुन्हा हा व्हिडिओ आपण ऐका, म्हणजे आपल्याला कार्यक्षमतेचा वापर उत्तम पद्धतीनं करता येईल असं मला तरी वाटतं. हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्या पुढं मांडलेला आहे. जर आपल्याला आवडला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. नंतर भेटू आपण पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.